shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर जिल्हा रुग्णालयाचा लॉग इन ID व पासवर्ड वापरून शासकीय पोर्टलवर खोटी माहिती अपलोड करत 4 जणांनी दिव्यांगांची बनावट प्रमाणपत्र घेतल्याचं उघड झालंय. या चौघांसह जिल्हा रुग्णालयातील अज्ञात कर्मचाऱ्याविरुद्ध अखेर गुन्हा दाखल झालाय. गत महिन्यापासून या प्रकरणाचा पाठपुरावा सुरू होता. अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर साहेबराव डावरे यांनी याबाबत येथील तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या फिर्यादीवरून सागर भानुदास केकान, प्रसाद संजय बडे, सुदर्शन शंकर बडे व गणेश रघुनाथ पाखरे याच्यासह जिल्हा रुग्णालयातील अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला. तुला यावेच लागेल, नाहीतर बघ मी काय करतो, असे म्हणत एकाने अल्पवयीन मुलीला शहरातील एका कॅफेमध्ये नेऊन तिचा विनयभंग केला. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास घडली. पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून अस्लम फकीर मोहम्मद सय्यद याच्या विरोधात बाल लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम 2012चे कलम 8 व 12 नुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडिता अभ्यास करीत असताना आरोपीने तिला फोन केला. चौकात बोलावून घेत अल्पवयीन मुलीला घेऊन आरोपी कॅफेमध्ये गेला, असे फिर्यादीत म्हटलंय. नगर शहरातील प्रोफेसर कॉलनी चौकात असलेल्या बॅग हाऊसला सोमवारी सकाळी 6 वाजेच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये दुकानातील बॅगींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अग्निशामक दलाचा डेपो जवळच असल्याने 2 बंब घटनास्थळी तत्काळ पोहोचले आणि आग नियंत्रणात आणली. प्रोफेसर चौकातील या बॅगेच्या दुकानाला शॉर्ट सर्किटने आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सकाळी 6 वाजेच्या सुमारास दुकानातून धूर निघत असल्याचं काही नागरिकांच्या निदर्शनात आलं. त्यानंतर तेथून जवळच असलेल्या अग्निशामक दलास याबाबत माहिती देण्यात आली.
नगर पुणे रोडवर चांदणी चौकात भरधाव वाहनाची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात 20 ऑगस्टला सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास झाला होता. गणेश नारायण खरात असे मृत व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी शिवकन्या गणेश खरात यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police head constable DV Zarekar करत आहेत. महापालिकेतर्फे शहरातील मोकाट कुत्र्यांवर नियंत्रणासाठी नेमलेल्या संस्थेने गेल्या 2 वर्षात साधारण 13,000 मोकाट कुत्र्याचे निर्बीजीकरण व लसीकरण केलंय. शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या अंदाजे 25,000 आहे. त्यामुळे अद्यापही राहिलेल्या 12,000 कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्याचे मनपाचे उद्देश असून यासाठी निविदा प्रक्रिया सुरू असल्याचं मनपाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश राजूरकर यांनी सांगितलं. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.